श्री स्वामी चरित्र श्री शाय धन्य धन्य जगती स्वामी त्यांची पुनरावृत्ती पदपावती कैवल्य गताध्यायी कथा सुंदर स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले निर्विकार स्वामी मूर्ती लोकान चमत्कारी काही वर्षे करुणी वस्ती मंगळवेडे सोडिले मोहळा माझी वास्तव्य करीत झाले भक्त ते साकल्य वृत्त वर्णू स्वामी चरित्रांचे हे सार मनुनी केला नाही विस्तार वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उदधी समा सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती कोटासी अर्धमार्गावरूनी टोळांसी मागे परतने भाग पडे टोळे आज्ञापिले सेवका जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामींशी सोडू नका येथेच मुक्काम करावा टोळ गेली या परतोनी स्वामी चालले उठोनी बहुत वर्जिले सेवकांनी परीनच मानिले त्या तेथोनी या निघाले अक्कलकोटा प्रति आले ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वच्छेने तेथे एक अविंद होता तो करी तयांची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळाप्पाचे गृहाप्रती स्वामी सिजानोनी ईश्वर मूर्ती चोळाप्पा करी आदर चोळाप्पांचे भाग्य उदेले यतिराज गृहासी आले जैसे कामधेनु आपण बळे दारिद्र्यांच्या घरी जाय पूर्व पुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी झाली स्वामी राज भेटी परमभाग्य तयाचे धन्य धन्य तयांचे सदन जे स्वामींचे वास्तव्य स्थान सुरवराजे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले योगाभ्यासी योग साधिती तडितापडि मार्गी धरीति किति एक एकाचरणी उभे राहोन सदा विलोकिति गगन एकगिरिगौह्वरी वयसोन तपश्चर्या करिताति पवनाते करीति एकपवना ते भक्षिति संसार अवघा संसारी एककरिती कीर्तन एकमाडिती पूजन एकती होम हवन एक हो एकलोका एक उपदेशिती एक भजनामाची नाचती एकब्राह्मण भोजन करिती, एकधिती देवालये परिजयाचे चरण दुर्लभ सद्भक्तिवालियासी नाना साधन भावाविन व्यर्थ योग यागाधिक काही चोळाप्पाने केले नाही परिभक्तीस्तव या भक्ती स्वामी तेथे भोजन करीती तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ तैपासून तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक तेव्हा राज्यपदाधिकारी जे अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती परितयांची भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदयले तय पासुनी जगांत तय नगराचे नाव गाजत अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जाहले सोळाप्पाचे गृहाप्रती आले कोणी एकयती दाविती गावांत मात पसरली आपुली वावी प्रख्याती ऐसे नाही ऐसेना म्हणून या स्वामी बहुदान जाती फिरावया माझी पसरली मात नृासी कळला वृत्तांत कि आपुली या नगरांत यती विख्यात पातले राहती चोळाचे घरी दर्शना जाती नर नारी, असती केवळ अवतारी इलाजांची विचित्र वार्ता ऐसी कोणी राव बोलला काय गावांत यती ये येऊनी फार दिवस जाहले परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही, नाही आता जाऊनी लवलाही भेटू यायती वर्या परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी हे सत्य तरी ऐनी आताच देती दर्शना राव मुखांतुनी वाणी निघाली तोची यती मूर्ती पुढे टेली सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची सिंहासना खाली उतरोन राव घाली लोटांगण प्रेमाश्रुणी भरले नयन कंठ झाला सगदित दृढ मिठी चरणी चरणे धुतले नेत्राश्रूणि मगतया हस्त की बैसविले, धीनावरी बैसवि अंतरी, स्वामी केवल अवतारी, अभक्ति पळो न गेली दुरी चरणी भक्ति तै, तये सभा आनन्दलि समस्ति पाउले वंदिली, षोडशोपचारे पूजिलि स्वामि मूर्ति नृपराये तयांच्या पादुका श्री धरोन विष्णुनाचे ब्रह्मानन्दे स्वामी चरित्र सारामृत नानाप्राकृत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयो श्री स्वामिराजार्पणमस्तु श्रीरस्तु शुभम भवतु इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोटनगरप्रवेशे तृतीयोध्यायाम्